नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी हाती येते. मराठी चित्रपटांसाठी आता मनसे चित्रपट सेना आक्रमक झाली आहे. मराठी चित्रपटांना थिएटर मिळावं यासाठी मनसेनं आंदोलन केलंय. ट्रिपल सीट आणि हिरकणी या मराठी सिनेमांना थिएटर मिळवण्यासाठी मनसेनं पुण्यात आंदोलन केल्याची माहिती मिळतीये. किबे लक्ष्मी थिएटर बाहेर मनसेचं हे आंदोलन सुरू आहे. मराठी चित्रपटाला योग्य वेळ न दिल्यास आंदोलनाचा अधिक तीव्र आंदोलनाचा इशारा देखील मनसेकडून देण्यात आलाय. मराठी चित्रपटाला प्राईम टाइम दिला जात नाहीये आणि म्हणून आता मनसेनं हे आंदोलन छेडलंय. ट्रिपल सीट आणि हिरकणी हे नवीन मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत, मात्र त्यांना एकतर थिएटर मिळत नाही आणि थिएटर मिळालं तर प्राईम टाइम शो मिळत नाहीत. त्यामुळे मराठी चित्रपटांना डावललं जातंय वारंवार असं समोर येतंय आणि या दोन चित्रपटांना प्राईम टाइम आणि योग्य थिएटर मिळावी यासाठी मनसेनं पुण्यात आंदोलन केलंय. तेव्हा पुण्यात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. अशाच पद्धतीचं आंदोलन राज्यभरात करू असा इशारा मनसे चित्रपट सेनेकडून देण्यात आलेला आहे.
पुढच्या आठवड्यात रिलीज होणारे ट्रिपल सीट आणि हिरकणी या दोन्हीही सिनेमांना योग्य त्या वेळेचे शोज आणि शोज हे मिळालेच पाहिजेत. आत्तापर्यंत आम्ही खळखट्याक तोडफोड ही भाषा केली, प्रत्येक वेळेला मला वाटत नाही त्यातनं काही निष्पन्न झालंय. पण मी तुमच्या माध्यमातून एक नक्की सांगतो, जर आता इथून पुढे मराठी सिनेमावरती अन्याय झाला, हिंदीकडून अन्याय झाला, तर काहीतरी भयानक पाहायची सगळ्यांनी तयारी ठेवा. आणि ह्याची जबाबदारी ही सगळ्या चित्रपटगृहांच्या मालक, चालक आणि मल्टिप्लेक्सच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची असेल, हे त्यांनी लक्षात ठेवायचं.
यानंतर बातमी आहे लांबलेल्या परतीच्या पावसाची. महाराष्ट्रातल्या कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यात लांबलेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतात काढून ठेवलेलं मका, बाजरी पीक पूर्णपणे नष्ट होत आलंय. या पावसाचा द्राक्ष बागांना देखील मोठा फटका बसलाय. मुसळधार पावसानं रायगड जिल्ह्यात कापणी केलेलं भात पीक देखील वाया गेल्याचं कळतंय. महाराष्ट्रातल्या कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पुढचे 3 ते 4 दिवस असेच पावसाचे असणार आहेत. खास करून कोकण पट्ट्यातील 6ही जिल्ह्यांसह पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये आज दिवसभर पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. म्हणजेच इथे वादळी वारं आणि विजांच्या कडकडाटासह 60 ते 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो. भारतीय हवामान खात्यानं हा अंदाज वर्तवलाय. 23 तारखेला म्हणजेच आज खास करून कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि अनेक ठिकाणी पाऊस सुरू झाल्याचं देखील आपण बघतोय. उद्या म्हणजेच 24 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मुसळधार पाऊस तर विदर्भात देखील वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 25 तारखेला म्हणजे शुक्रवारी देखील विदर्भ आणि कोकणात परतीच्या पावसाचा जोर राहील. तिकडे पालघर भागामध्ये परतीच्या पावसानं भात शेतीचं नुकसान झालंय. शेत पाण्यानं सध्या भरलेली दिसतायत, त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. कापलेली पिकं पाण्याखाली गेली आहेत. पालघर भागातील डहाणू, विक्रमगड, तलासरी, जव्हार, वाडा, मोखडा या भागातील शेतकऱ्यांनी कापलेल्या भाताची कडपं पाण्यावरती आता तरंगू लागली आहेत, तर काही वाहून गेली आहेत. हातातोंडाशी आलेलं पीक वाया जात असल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू दाटलेत. तर मोठ्या प्रमाणात तुंबलेल्या पाण्यामुळे उभी आणि कापलेली दोन्ही पिकं कुजण्याची भीती आहे. शेतकऱ्यांनी पिकाच्या नुकसान भरपाईची आता मागणी केली आहे. मात्र अद्यापही नुकसानीचे पंचनामे करायला सुरुवात झालेली नाही आहे.
हातातोंडाशी आलेला घास परतीच्या पावसाने हिरावून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पालघर जिल्ह्यामध्ये परतीचा पाऊस जो आहे सततधार ह्या ठिकाणी सुरू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं भात शेतीची लागवड केली जाते. मेहनत करून भात लावला जातो, पण हे बघा परतीच्या पावसामुळे काय झालंय, अक्षरशः भात या ठिकाणी सडताना पाहायला मिळतोय, पाण्यामध्ये आहे, रुजलेला पाहायला मिळतोय. शेतकरी हा हतबल झालेला पाहायला मिळतोय. जगायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. कारण ह्याच भात शेतीतनं जे भात पिकतं आणि ह्या भात पिकल्यानंतर वर्षभर याच भातावरती तो आपला उदरनिर्वाह करत असतो, परंतु आता ह्याचं काय करणार हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यासमोर उभा आहे. लवकरात लवकर पंचनामे करावे आणि नुकसान भरपाई जी आहे ती भरून द्यावी अशी मागणी जो आहे इथल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. दिवाळी जवळ आलेली आहे, करायचं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यासमोर उभा आहे. कॅमेरामॅन कुणाल मोरेसह मी विजय राऊत, News18 Lokmat, Palghar.
पालघरसोबतच.